हा हॅलो व्हॉट्सअप पीपल, तुम्ही बघत आहे आमचा आणि सर्व निपाणीकरांचा युट्यूब चॅनल Nipanikar Zone. तर मी आहे दर्शन. तर आज टीम Nipanikar Zone तुम्हाला ममदापूरमध्ये असलेलं अंबाबाई मंदिर दाखवायला जाणार आहे. तर ह्या मंदिराला प्रति तुळजापूर पण म्हटले जाते. हे मंदिर निपाणीशी संबंधित आहे. तर आपले निपाणीकर सरकार म्हणजे आपले सिद्धूजी राजे त्यांनी तुळजापूर पासून आई अंबाबाईला निपाणीला घेऊन येत असताना आई अंबाबाई त्यांनी ममदापूरमध्ये का थांबले याचं कारण जाणून घेऊया. चला.
चला म्हणा, दर्शन झालेले. चला इकडे बघायचं आहे, दर्शन घ्यायचं आहे.
जे साक्षात निवासस्थान इथं आले की तुळजापूरला गेले म्हणून याला प्रति तुळजापूर असं संबोधलं जातं. कारण निपाणीकर सरकार म्हणून होते ते सिद्धोजी राजे म्हणून, ते फार पूर्वी तुळजापूरला चालत जाय म्हणजे घोड्यावरती जायचे आणि देवीचे दर्शन घ्यायचे. पण जस जसं वय वाढत तस तसं त्यांचं येणं जाणं कमी झालं आणि शेवटी एकदा घोड्यावरती जाऊन तिने एक देवी पुढे राहून एकदा तीन रात्र तीन दिवस त्या देवीचे दर्शन घेतले. त्यावेळेस त्यांना देवी दर्शन दिले आणि काय पाहिजे बा तुला असं विचारल्यानंतर तिने सांगितलं की मला आता काही नको, पण तुझं दर्शन मला घडत नाही. त्यावेळेस तू काय कर, तू माझ्याबरोबर निपाणीला चल. ठीक आहे म्हणाले देवी, येतो, परंतु माझी बी एक अट आहे. अट अशी आहे की जिथं तू मागं बघशील तिथं मी थांबेल. ठीक आहे म्हणून ते मी पुढे जातो, तू ये मागे. निपाणकर सरकारने विचारलं तू येण्याची मला खूण कसं समजणार आहे? म्हणताना मग तिने सांगितले माझ्या पायातील पंजन छन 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 वाजेल, त्याच्यावर तू ओळखायचं की मी तुझ्या मागे आहे. मग ते सोडले, पण तुळजापूर सोडले, सोलापुरात आले, सोलापूर पंढरपूर केले, पंढरपुरात मिरजमध्ये मीराबाईचं दर्शन घेतले, परत मुंदापूरमध्ये इथे आले. मग त्या काळात निपाणीकर सरकारांचे हातदर्जी सुरू होते. ते इथून एक एक आणि दोन मीटर किलोमीटर पाठीमागे आहे पांडुरंग म्हणून, त्या राजाने इकडे चालू होत झाले. त्यावेळेस त्यांनी मग सांगितलं. आणि इथे आल्यानंतर मग देवी इथं कसं झाडाचे ते जंगल असल्यामुळे त्यावेळेस ते देवी अं, ओढ्याच्या पाण्यातच पाय घातले. पाय घातल्यानंतर तिचे पंजन वाजायचं थांबले. पांजन थांबल्यावर म्हणाले देवी का थांबले म्हणून तिने मागे वळून बघितलं. वळून बघितल्यावर ते म्हणाले आता मला बघतोय म्हटले आणि ते तोंड फिरवून तिने पाठीमागे शिळा तयार झाला. आता ते राजासनी पश्चाताप झाला, आता काय करायचं म्हणते, आणि हा शिळा उचलून नेऊन वाट्यात ठेवूया आणि तिथंच पूजा आरती करूया म्हणून सांगितलं. पण ते शिळा जमिनीबरोबर लागत झाला. त्याला घोडे हत्ती त्याने आणून त्याला उचलण्याचा प्रयत्न केला, पण ती शिळा काय हलली नाही. पण शेवट मग ते म्हणाले असं उकरत उकरत गेल्यानंतर ते मूर्ती तळाचं चालली.
जर जसं चालत चालत ते कमरेपर्यंत थांबल्यानंतर थांबले. असं जर उकरत बसलो तर पूर्ण मूर्ती जमिनीत जाईल आणि आपलं काही अस्तित्व राहणार नाही. म्हणून निपाणकर सरकारने विचार करत बसले. तेवढ्याच देवीने त्यांना दर्शन दिले. बाळ म्हणाले, आता इथून पुढे मी काही येऊ शकत नाही, तुझ्या वचनाप्रमाणे मी मागे येत होतो, पण आता तू माझं वचन मोडलायस म्हणाले आणि आता माझं निवासस्थान इथं बांध. म्हणून त्या काळात राजाने आपल्या सगळ्या स्वखर्चातून हे देवस्थान त्यांनी बांधलेले. दीपस्तंभ, पुढचा दरवाजा त्या राजाने बांधला असा आख्यायिका सांगतो. इथून पुढे.